कर्जतमध्ये येत्या वीस तारखेला कैलासवासी पैलवान दिलीप नाना तोरडमल व कैलासवासी पैलवान भास्कर दादा तोरडमल यांच्या पुण्यतिथीनिमित्त राजमुद्रा केसरी व कर्जत केसरी कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. कर्जत तालुक्यातील पैलवानांसाठी प्रथमच कर्जत केसरी ही कुस्ती स्पर्धा आयोजित केली आहे. तर राजमुद्रा कुस्ती केसरी स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील नामवंत पैलवान यामध्ये सहभाग घेणार असून कर्जतकरांसाठी कुस्त्यांची मोठी दंगल या निमित्तानं अनुभवास मिळणार आहे. मोठ्या संख्येने कुस्ती शौकीन उपस्थित राहावे असे आवाहन विजय तोरडमल यांनी केले आहे. नमस्कार प्रेक्षक हो, डी बी लाईव्ह महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. येत्या वीस तारखेला खरं तर ज्या कुस्ती मैदानाची आतुरता, उत्सुकता कर्जत तालुक्याबरोबर संपूर्ण नगर जिल्ह्याला लागून राहिलेली असते, ती कुस्ती स्पर्धा म्हणजे राजमुद्रा कुस्ती स्पर्धा येत्या वीस तारखेला कर्जत या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर हे एक वेगळे पण असणार आहे स्पर्धेचं.
खरंच या कर्जत शहरामध्ये गेली पाठीमागील बाराशे अठ्ठ्याण्णव दिवसापासून रोज श्रमदान स्वच्छता आणि वृक्षारोपणासाठी होत असते. त्याच लोकांना त्या त्यांच्याच शुभ हस्ते या मैदानाचं आपण उद्घाटन करत आहोत. ही एक आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि दुसरी एक अशी गोष्ट आहे की आम्हाला प्रत्येक वेळेस असे देणगीदार भेटतात की त्या देणगीदारांच्या सहकार्यामुळेच हे मैदान आपण यशस्वी करू शकतोय. या देणगीदारांचं पण पुनश्च एकदा अभिनंदन करतो. ही संधी कुस्ती शौकीनांनी अजिबात सोडली नाही पाहिजे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की कुस्ती शौकीनांसाठी बसण्यासाठी व्यवस्थित सोय केलेली आहे, तरी कुणालाही कुस्ती बघायला अडचण होणार नाही याची काळजी आम्ही घेतलेली आहे. तर कुस्ती शौकीनांनी जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेला उपस्थिती राहावी राहावी.
दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी राजमुद्रा केसरी किताब ही कुस्ती मैदान आयोजित केलं आहे आणि त्यामध्ये आपण तालुका केसरी ही एक स्पर्धा ठेवलेली आहे. तर तालुक्यातील पैलवानांसाठी एक सुवर्णसंधी आहे. तर सगळ्या पैलवानांनी त्याचा लाभ घ्यावा व सगळ्यांनी ही स्पर्धा खेळावी. त्याचप्रमाणे यावेळेस आपण तालुका केसरी स्पर्धेसाठी पहिले बक्षीस एक्कावन्न हजार व मानाची गदा व तालुका केसरी किताब हे ठेवलेलं आहे.
खासियत
कर्जत तालुक्यात पहिल्यांदाच ही स्प तालुका केसरी स्पर्धा पहिल्यांदाच होत आहे आणि कुस्ती एक नंबरची कुस्ती म उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळके आणि उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर या दोघांमध्ये होणार आहे. त्याच्यानंतर कुस्त्या दहा वी दहा ते वीस महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. हनुमंतपुरी, अनिल ब्राह्मणे ही पण कुस्ती होणार आहे.
एकंदरीत फार मोठे पैलवान आपल्याला पाहायला मिळणार आहेत.